मी तर केलेली आधी, माझ्या एका ह्याच्यामध्ये आहे.
शूज वीज बघा, हे USB.
हे बसण्यासाठी आहे सर्वीकडे, ते आतमध्ये पण आहे आणि इकडे पण आहे. तर आलो आहोत विलाजिओमध्ये अगेन. विलाजिओ मॉल मग दाखवते कसं आहे परत एकदा. कसं वाटते मॉलमध्ये आल्याबद्दल?
खूप चांगलं वाटतंय.
<laughs> किती वेळ ब्लॉग बोला इकडं. हम जब जब आएंगे तब तब ब्लॉग बनेगा और इधर का बनेगा ही बनेगा. कोई मुझे रोक सके तो रोक लो, मैं इधर का ब्लॉग बनाऊंगी और बनाते रहूंगी. हा आहे असा मस्त असा मॉल. <laughs> परत एकदा वाटतं का मॉल तुम्हाला? छान आहे ना? तर मी आधी पण ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, तर मी आता परत आले कारण की मी नवीन वेगळे कपडे घातले म्हणून परत आले आणि <laughs> वेगळ्या कपड्यावरती परत माझा हा ब्लॉग बघा. सो असं इकडे शॉप्स वगैरे आहेत, जसे मॉलमध्ये सगळीकडे असतात. <laughs> फक्त हे छान वाटतं पण. सो तुम्हाला हे स्ट्रक्चर पूर्ण असं वेगळंच वाटेल की हे आपण एकदम कुठेतरी वेगळीकडे आलो आहोत. असं वरती आकाश, खाली पाणी नाही पण जमीन तर नक्की आहे. आकाश जमीन, जमीन आकाश. हे पण ट्रेन असतं अशी लहान मुलांसाठी. बघितलं, ट्रेन सर्वीकडे असतात मॉलमध्ये, ट्रेन हा असलंच पाहिजे. हे ते ह्याला काय म्हणतात त्याला, गंडोला राईड ना, गंडोला राईड. इथे गंडोला राईड होते. हे बघा, मी तर केलेली आधी, माझ्या एका ह्याच्यामध्ये आहे. तिथून सरळ घेऊन जाणार पाण्यातून, सरळ सरळ सरळ. हा बघा येतोय गंडोला राईड्स. मी पण गंडोला राईड केली होती आणि तेव्हा पण मी एक इन्स्टाचे व्हिडिओ बनवले होते. जर तुम्हाला माझा गंडोला राईडचा जर व्हिडिओ बघायचा तुम्ही <laughs> मागे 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 कुठे दिसेल. <laughs> आता मी परत नाही बसणार आहे कारण की. सो फ्रेंड्स, आता माझ्या मोबाईलचा स्क्रीन कवर चेंज करते मी, इकडे खराब झालाय त्याच्यामुळे.
आणि हे बघा, हा मी घेतला होता काल, छान वाटते ना आता. मी फर्स्ट टाइम असा यूज करते, असा डिझाईनवाला.
2,000 years later.
So hi friend, welcome back to my channel Sheela's Good Life. तर आता आम्ही जात आहोत वेंडम मॉलमध्ये, कतारमध्ये वेंडम मॉल. तर खूप मोठा असा आहे. लास्ट टाइम मी मे बी ब्लॉग बनवला आहे की शॉर्ट व्हिडिओ बनवले तर मला आठवत नाही आहे, पण बनवलेला आहे तुमचा तिकडचा. तर वेंडम मॉल बघूया आणि तुम्हाला एकदम मोठा असा. तर तिकडे जाऊन आम्ही का चाललो आहोत, कसे जातोय ते तुम्हाला कळेलच. तर चला आमच्याबरोबर, बाय बाय. सो फ्रेंड्स, आता आम्ही पार्किंगला उभा आहोत आणि आम्ही पोचलो आहोत वेंडम मॉलला. तर तुम्ही बघितला असेलच एंट्रन्स कसा आहे. आता पुढे आपण बघूया आतमध्ये. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की ते खूप सारे लक्झरी ब्रँड वगैरे आहेत, तर खूप सारे शॉपिंग तुम्ही करू शकता. तुम्हाला लक्झरी ब्रँड जर तुम्ही जास्त क्रेज आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही कोणतेही परफ्यूम वगैरे खूप सारे आहे ऑप्शन, तर खूप सारे असे ऑप्शन आहे, तर तुम्ही बाय करू शकतात. आणि आता आम्ही जस्ट बघायला चाललो आहोत आणि अजून काहीतरी आहे जे तुम्हाला बघायचं आहे, ते आम्ही पहिल्यांदा एक्सपिरियन्स करणार आहोत. तर ते आमच्यावर तुम्ही पण करा. चला मग. सो फुल लक्झरियस ब्रँडचे तुम्ही शॉपिंग करू शकता, परफ्यूम वगैरे आहे आणि ऑब्व्हियसली महाग आहे. तर आज आम्ही बघणार आहोत, ॲक्च्युली आम्हाला परफ्यूम बघायचं आहे. तर बघूया आपण जे प्राईस वगैरे कसं काय ते कॉस्ट आहे. तर खूप मोठा असा मॉल आहे बघा ना, खूप मोठा आहे. फ्रेंड्स, आता इथून आम्ही आता आतमध्ये चाललो आहोत, एंट्रन्स आहे.
हा मॉलचा पूर्ण एंट्रन्स आहे आणि इथे खूप सारे शॉप आहेत, खूप सारे.
घेऊन यायचं आहे का?
हे जारा पण आहे, हे पण एक आहे. आणि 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 तुम्हाला काय बोलायचंय? मला काय शॉपिंग करणार आहे? <laughs> हा, काय बघायचंय?
बघूया. बघूया की काय शॉपिंग करायची आहे.
आपण चाललोय डिअरच्या शॉप, डिअर शॉप पण चाललोय, पण तिकडे काय घेणार आहे?
बघूया बघूया बघूया.
रेंज बघू आपण ना आधी. सो फुल लक्झरियस ब्रँडचे तुम्ही शॉपिंग करू शकता. परफ्यूम वगैरे आहे आणि ऑब्व्हियसली महाग आहे. तर आज आम्ही बघणार आहोत. ॲक्च्युली आम्हाला परफ्यूम बघायचं आहे, तर बघूया आपण जे प्राईज वगैरे कसं काय ते कॉस्ट आहे. तर खूप मोठा असा मॉल आहे बघा ना, खूप मोठा आहे. सो मला वाटते खाली सगळे कपड्यांचे शॉप असतील, तर वरती परफ्यूमचे वगैरे असेल. लास्ट टाइम आम्ही एकदा आलो होतो, तर मला असं वाटतंय की वरती परफ्यूमचे असेल, तर वरती बघूया आपण. वरती पण कपड्यांचे शॉप आहेत. लास्ट टाइम कुठे बघितलं? लास्ट टाइम कुठे बघितलं होतं मी डिओर वगैरे. सो सॉरी गाईज, खालीच आहेत डिओरचे शॉप. म्हणजे सगळं मिक्स आहे, म्हणजे कपडे असं काही कपड्यांचं प्रॉपर खाली आहे आणि वगैरे. वरती जारा पण दिसतो इकडे मला, म्हणजे सगळे ब्रँड आहेत सगळे टोटल. बघा हे बघा. सो खूप सारे असे ब्रँड आहेत आणि मेन म्हणजे आम्ही परफ्यूमसाठी बघायचं आम्हाला. परफ्यूमची रेंज काय ते बघायची आम्हाला. ऑब्व्हियसली इथे कमी तर नाही आहे, पण तरी पण आम्हाला बघायचे आहे. तर इथे आपला डिओर वगैरेचे पण शॉप आहे, तर तिथे पण जाऊया. आणि मला डिओरचे वगैरेच बघायचे मेन म्हणजे. इथे कपडे आहेत. इथे हा कोणता ब्रँड आहे? ऑक्सो ब्रँड आहे. कॅल्विन्स के ते लेविस ब्रँड अँड खूप सारे आहेत. तुम्ही काय घेऊ नका, पण हा मॉल नक्की बघा, खूप मोठा आहे. आणि इकडचे वॉशरूम बाथरूम पण एकदम मस्त आहेत. बघाल ना तुम्ही, हो बघाल ना तुम्ही तर बघत बसाल की एवढं सुंदर आहे, वाटणारच ना की बाथरूम वॉशरूम हे करून. डिओर हे बघा, डिओर आलो आपण डिओरमध्ये. आता आपण जरा बघूया प्राइस कशी काय ते. The Basha coffee is very famous coffee, खूप फेमस कॉफी आहे हा ही.
ब्युटी आणि हेल्थ घेऊ ना.
हां हां, ब्युटी आणि हेल्थ. आता आम्ही तो सर्च मारतोय कारण की आम्हाला तर डिओची प्राइस सेम आहे, जसं आपण बाहेर घेऊ तसंच, तर सेमच प्राइस आहे. तरी त्याच्यानं जिमी चक कसं दिसतंय मस्त एकदम. वा ताज गुच गुच बघ मस्त वाटतं एकदम.
ठीक आहे.
सो फ्रेंड्स, आता आम्ही मागवलं आहे मॅगडीमधून बर्गर. तर हे पहिलं खाऊन घेतो आणि नंतर पुढे काय काय आता प्लॅन आहे ते तुम्हाला नंतर लवकरच कळेल. पुढे काय काय सरप्राईज आहे, तर चला. सो आता आम्ही चाललो 7 स्टार सिनेमा हॉलमध्ये. किती नंबर आहे? 0 स्क्रीन 2 आहे ना? Yes, now we are going to screen 2. Screen 2च्या इथे आपण चाललो आहोत आता. सो इथून तुम्ही बुक करू शकता. आणि सो हे आहे 7 स्टार सिनेमा हॉल आणि इथे आम्हाला जेवणसुद्धा आहे, तर त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे जेवणसुद्धा आहे, म्हणजे फूड आहे. तर ते एक वाउचर आहे फूडचं, तर त्याने आम्ही ते जेवू पण शकतो. सो दोन्ही पण आहे, मूवी पण बघायचं आणि खाऊ पण शकतो. सो हा वेटिंग एरिया आहे. इथे आता समजा टायमिंग आहे अजून 5 ते 10 मिनटं आहेत ना मूवीसाठी, तर इथे आपण बसू शकतो. बाहेर पण आहे, तसंच बाहेर पण आहे आणि इकडे पण आहे. बघा किती सुंदर आहे ना. कोण बोले हा वेटिंग एरिया करून जे बसण्यासाठी आहे सर्वीकडे, ते आतमध्ये पण आहे आणि इकडे पण आहे. तर गॉडझिला आहे आणि मला आठवत नाही मी फर्स्ट पार्ट सेकंड काय बघितलं आहे, पण मी आले बघायला. आणि ॲक्च्युली मला बघायचं होतं की हे कसं असतं, म्हणजे 7 स्टार मूवी थिएटरचं एक्सपिरियन्स पण घ्यायचा होता इकडे, तर तो पण मी घेणार आहे. तर बघूया. आणि आतमध्ये ॲक्च्युली काय आहे, कसं सिटिंग, कसं अरेंजमेंट आहे, ते सुद्धा मला एक्साइटमेंट आहे की काय असं काय काय असतं आतमध्ये. चला
बघा असे नंबर्स आहेत 1 5 6 7 आणि इथे ना 4 3 1 2. आणि हे बघा बघते काय काय खायला भेटणार आहे ते.
बघते ॲक्च्युली माझ्या 7 स्टार मूवी थिएटर कशी असतात.
तर ही आहे सीट पूर्ण आणि इथे यांनी दिले ब्लँकेट. हे मी खोलते हे, सॉरी ब्लँकेट नाही आहे, हे उशी आहेत आणि हा ब्लँकेट पण आहे. सॉरी, हे ब्लँकेट एकदम छान नवीन अशी आणि हे ठेवायचं कुठे पण. सो ही अशी सीट ॲडजस्ट होते आणि इकडे आपण मूव्ह करू शकतो. इथे मूव्ह करायला आहे सगळं. ही ब्लँकेट मी ठेवते इकडे, ओके. आणि सीट आपण मूव्ह करू शकतो बघा. पुढे आहे पण ही मागे, अच्छा ही हे मागे मागे जाते. <laughs>
थांब. हे बघा झोपली, हे बघा ही झोपली. आणि बघा हे खूप असं सीट्स आहेत अशा 7 स्टार.
रिलॅक्स आहे. मी आधी चप्पल कसं काढून घेते मस्त. अरे माझी बॅग
आणि हे एक कंबाईन कपल्ससाठी आहे. चार्जिंग पोर्ट पण आहे.
चप्पल ठेवायची का इथे त्या साईडला मे बी.
बघा ही बसली इथं.
आणि बघा हे असं मूव होतं सगळं. हे बघा
फॅन्टॅस्टिक एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. आणि तिथं होतं मेनू सेट करायचा आहे, बारकोड. हे तुम्हाला शूज बीज बघा, हे USB shoes ठेवायचे असेल तर काय पण हे ते. आणि हा बारकोड आहे मेनू सेट करण्यासाठी.
इथे बारकोट आहे ना, हां मेनू सेट करा. आणि कॉल असं एमर्जन्सी कॉलसाठी पण दिलं आहे बघा. इथे बघा कॉलिंगसाठी पण दिले आहे. एक तुमचं बॅक ॲडजस्ट करायला, हे लेगचं ॲडजस्ट करायला.
लाईट पण आहे याच्यामध्ये.
हां हां. आणि इथे पण काय, इथे काय हे काय आहे, काय तर असेल ना. I think हे चार्जिंगच असणार हे.
का पडलं?
काय माहित नाही काय ते पडलं यातलं.
सो फ्रेंड्स, मूवी संपला आणि 7 स्टारचा माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि ॲक्च्युली खूप सारं फूड, म्हणजे खूप सारं जेवण असं मागवलं होतं. म्हणजे आम्ही जे पॅकेज, म्हणजे आम्ही जे तिकीट बुक केलं त्याच्यामध्ये काही म्हणजे 150 रिअल, म्हणजे मला 75 आणि त्यांना 75 रिअल असे. आता हां, तर असे दोघांचे म्हणून 150 रिअल, म्हणजे इंडियनप्रमाणे साडेतीन, तीन साडेतीन पकडा, साडेतीन पकडा, तर 3500 पकडा, सॉरी. तर अशा प्रकारे 150 रिअल आम्हाला होते आणि त्याच्यामध्ये 150 रिअलमध्ये आम्ही काही पण फूड मागवू शकत होतो. म्हणजे की 150 रिअलमध्ये जेवढं पण समजा 20 रिअलचं आहे फूड, 30 रिअलचं आहे, 10 रिअलचं आहे, असं सगळं असं होतं. तर आम्ही 145 रिअलचं पूर्णपणे आम्ही खायला जे काय हवं ते मागवलं होतं. आणि काही राहिलं तर त्यांनी हे असं कॅरी बॅग दिले आम्हाला बाहेर आल्यावरती, आणि मग कॅरी बॅग आपण ठेवून घेऊन जाऊ शकतो, म्हणजे फूड वेस्ट नाही होत. आणि मलासुद्धा आवडत नाही असं फूड जर राहिलं असेल तर ठेवायला. तर असं कॅरी बॅग छान दिली आणि खूप म्हणजे माझ्याचप्रमाणे, म्हणजे आमच्याप्रमाणे खूप लोकांनी असे घेतले. तर एक चांगलं आहे ना, कॅरी बॅग वगैरे असं अलाव करतं, म्हणजे सगळ्यांना युजफुल असं होतं, घरी घेऊन जायला आणि घरी येऊन खाऊ शकतो. तर असं आहे. आणि एक्सपिरियन्स खूप चांगला होता आणि मला आवडला. मूवी पण खूप छान होता आणि मजा आली बघायला. टाईम कसा गेला कधी कळलंच नाही. आणि आता आम्ही घरी जाऊ. तर प्रमोद गेले वॉशरूमला, तर मी म्हटलं तोपर्यंत बोलते. आणि हा वेटिंग एरिया आहे, तुम्हाला सांगितलं मगाशी. तर इथे मी बसली आहे त्याची वाट बघत, तर तो येईल आणि मग आम्ही निघू. सो फ्रेंड, मी आता ब्लॉग एंड करते. आणि जर माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओपर्यंत बाय बाय.